थांब, सोड नको त्याला, मोठ्या ह्याच्यात थोडा लागेल.
तो मोठा थांब, बाहेर जातो.
So guys, welcome back to new vlog. So मी आज आलोय खडपात मासेमारी करायला. सो मासे पकडायला इथे मोठं खूप सारे मासे पकडले आणि कुर्ल्या पण पकडल्या त्याच्यात. तुम्हाला खेकडे बोलतात ते, हे पण पकडले याच्यात मासे. खूप बारीक बारीक मासे, मोठे मोठे मासे पण आहेत ते तिकडे दिसतील. सो ब्लॅक ब्लॉग एंड करून बघा. So let's go. हा पुरा नजारा आहे इथला खडपातला. हा डोंगर, इकडून आलतो आम्ही. हा पुरा समुद्र आहे. तर तिकडे मासेमारी करतोय. बरे. सो गाईज, आम्ही आता चाललोय मासे पकडायला. सो मला तिकडं जायचंय, तिकडे एवढं लांब. पाण्याचा आवाज एवढा आहे की तुम्हाला माझा साऊंड ऐकू येणार नाही. बट हे बघा, हे पुरं पाणी आहे, पाणी. तिथं डबके पण असतात, बुडायची शक्यता असते या साईडला. तो कुर्ल्या पण पकडून झाल्यात आमच्या. तर आता थोडे मासे पकडतोय. तुम्हाला दाखवतो मी काय काय पकडले आज. सो let's go, vlog end पण बघा. तो ब्लॉग मी घरून नाही स्टार्ट केला, मी बाहेरूनच केला, because घरून आम्ही लवकर निघलो सकाळी, म्हणून काय अंधारात शूट करायला जमलं नाही. पण डायरेक्ट इथंच शूट करायला स्टार्ट केलं. चला दाखवतो काय काय पकडलं. हे बघा, लाट बघा कशी ते आई का ओला. पाणीचा प्रमाण खूप वाढलाय भाई. पुरा भिजलो मी अर्धा ह्या लाटेनी. थोड्या लाटी येतात तिथं, खूप भीती असते पावसा पाण्याचे दिवस आहे. काय करणार, मासे पकडायला यावं लागतं. आता ऊन पडलंय, रोज पाऊस नाही ते एक बरं आहे. पावसाने काय सुधरत नाही. बघा, कसं कसं लोकेशन येतो, ह्याच्यातून चालायचंय.
हा हा पुरा डोंगर आहे, इकडून जायचं आपल्याला, अजून जाम पुढे जायचंय. सो आम्ही आलोय चौघ जण, मी, माझा भाव, दुसरा एक भाव आणि एक मोठा भाव, असे आम्ही चौघ जण आलोय मासे पकडायला. सो मला काय मासे पकडता येत नाही, माझे भाऊ लोक मासे पकडतात. हो कुर्ल्या बघा कुठं गेल्या, रपकन पळाल्या बघा. ते कुर्ल्या आहेत तिथं, कुर्ल्या कुर्ल्या म्हणजे I think खेकडे. हे बघा पुरे खेकडे. अरे लोक गेले कुठं? खेकडे खूप आहे तिथं. तिकडे आहेत ते लोक मासेमारी करतात. ऊन गलानी मासे पकडतात, पकडले तरी पाच सहा पकडलेच, अजून पकडायचेच. मोबाईल जाम हीट होतो. खडाप खडाप बोलतात, खडाप आमच्या इथे खडाप.
इकडे धर रे यांना. मला धरायला भेटत नाही. हे गाण्याला आणायला आई झाडाला. बाई जाईल इकडं आता, या दगडीत गेले भेटणार नाही.
गण्या नाही ते
इकडून हात टाक, इकडे ह्या दगडीत आहे.
पुढे
इथून हात टाक, गेला तिकडे जाऊ नको दे. बाई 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 बाई
धर असा पकड, व्हिडिओ व्हिडिओ शूट करते.
बघ इथं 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 आहे बघ.
हा शिव्या देऊ नको. चल दुसरी बघू, चल.
ते नरम नाही. तिकडं पुढं नाही.
जरा पाणी बघा, आता मासेमारी चालू आहे. त्या पिशवीत दिसते ना ते मासे, सगळे माशाने कुर्ल्या. बघा कशी कुर्ले लपले, बारकीच आहे. गेली.
थांब, तसंच थांब थांब, हातात धर. अरे जाईल. दाखव किती आहे, दाखव किती मोठा आहे.
या माशाचं नाव काय मिथुन काका?
खातात आहे ना?
खातात म्हणजे काय टाकतात. आणि तिथं राहिला होता बारीक बारीक हे बघत.
काय
ह्या खेकडा कधीचा ह्याच्यात?
ते मागाशी पकडलं.
बाप. अरे आपण ते बंद कर, ते बंद कर त्याला. पुरा जंगल एरिया. तो आम्ही निघतो बाहेर.
मिथुन दादा, गौरव, दीपक, मी व्हिडिओ काढतोय मागून.
सो गाईज, आम्ही आता चाललोय घरी. आमची मच्छी मारून झालेली आहे. खूप साऱ्या मच्छ्या मारलेत, तर घरी दाखवतो तुम्हाला. चला, भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.